मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाचे आनंदाचे अपडेट. आज शेवटचा दिवस आहे, आठ ऑक्टोबर. तुमच्या खात्यात दिवाळी बोनस, त्याचबरोबर ज्या महिला आहेत ज्यांना सात हजार पाचशे रुपये मिळाले नसतील त्या महिलांच्या खात्यात आज सात हजार पाचशे जमा झालेला आहे. सकाळी अनेक महिलांना एक रुपया नव्हता मिळाला, त्यांना सात हजार पाचशे जमा झाले, त्यांच्या अकाउंटवर झाले. अनेक महिलांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत परंतु पैसे नाही. सगळ्या महिलांना आज पैसे सात हजार पाचशे सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटाला जमा झाले. किंवा ज्या महिलांना चार हजार पाचशे मिळाले, ज्यांना त्या ठिकाणी सात हजार पाचशे टोटल मिळाले नव्हते त्यांनासुद्धा तीन हजार सकाळी जमा झालेत. गॅसची सबसिडीसुद्धा प्रति गॅस आठशे तीस रुपयाप्रमाणे तुमच्या खात्यात जमा झालेली आहे. ज्या महिलांना पैसे जमा झाले नसतील त्या सगळ्याच्या सगळ्या महिलांना आज पैसे मिळणार आहेत. आज शेवटचा दिवस आहे. त्याच्यानंतर तेरा तारखेला तुमची आचारसंहिता लागणार आहे, मग पूर्णपणे योजना बंद होणार आहे. काही तालुक्यामध्ये त्या ठिकाणी सी आर पी एफच्या ज्या महिला होत त्यांना एक चोवीसशे महिलांना मोबाईल गिफ्ट दिले होते उदय सामंत यांनी, रत्नागिरीचे पालकमंत्री होते. तर या संदर्भात मोबाईल जे गिफ्ट आहे त्याच्या संदर्भात सुद्धा एक तेरा तारखेला काय होणार आहे की मीटिंग होणार आहे तेरा तारखेला, आणि फायनल तेरा तारखेलाच तुमचं जे मोबाईल आहे त्याच्या संदर्भात सुद्धा निर्णय असणार आहे. आचारसंहितेच्या अगोदर पैसे आले नसतील तर तुमचं गॅस सबसिडी, दिवाळीचं अडीच हजार बोनस, त्याच्याचबरोबर तुमचं टोटल पाच महिन्याचे सात हजार पाचशे एवढे आले नसतील तर तुम्ही त्या ठिकाणी वेट करायचा आहे, कारण आजच तुमच्या खात्यात पैसे पडलेले आहेत, पडत आहेत आणि येणारसुद्धा आहेत. त्याच्यामुळे या व्हिडिओला सगळ्या महिलांना लाईक करायचं, शेअर करायचं आहे आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सगळ्या महिलांना पटकन सबस्क्राईब करून द्यायचं. त्याची बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवीन जी काय अपडेट असेल तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर मिळेल. ओके, आणि इथं जर पाहिलं असेल तुम्ही सरकारने सगळ्या महिलांना पैसे जमा केले. काही टेक्निकल इश्यू होता, ठीक आहे, काही तां तांत्रिक अडचणी होत्या, त्याच्यामुळे काही महिलांना पैसे मिळाले नव्हते, परंतु आता आनंद आनंद आहे, सगळ्या महिलांना खुशखबर मिळाली आहे, त्यांना पैसे खात्यात जमा झाले. फक्त तुम्हाला एस एम एस आला नाही आहे, काळजी करू नका, बँकेत जा किंवा तुम्ही ऑनलाईन जर मोबाईलवर तुमचं जे बॅलन्स आहे ते चेक करू शकत असाल तर ते पण चेक करून घ्या. सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये जे काय पैसे ते जमा होतील, त्याच्यामुळे लाडक्या बहीण योजनेला काळजी करायची अजिबात गरज नाही आहे. तुमचे सात हजार पाचशे दिवाळीचे बोनस, त्याचबरोबर तुमचं गॅस सबसिडी ही सगळी खात्यामध्ये आजच जमा होणार आहे. आणि आत्ताच तुम्ही पाहिलं असेल तर माननीय अजित पवार हे लाईव्ह होते, त्यांनी संपूर्ण डिटेल माहिती दिली आहे. तसंच आम्ही पुढच्या नियोजन हे साधारणतः नऊ महिन्याचं आम्ही योजना चालू करताना आखलेलं आहे. सेहेचाळीस हजार कोटी रुपये जमा केले, गॅसची संपूर्ण सबसिडी जमा झालेली आहे. त्याच्याचबरोबर ज्या महिलांचं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. दिलेली माहिती आवडल्यास सगळ्या महिलांना लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरायचं नाही. ओके, welcome, thank you, थांबतो.